शेतकरी मित्रांनो, ह्या रब्बी हंगामामध्ये, या उन्हाळ्यामध्ये तुम्ही कांदा पिकाची लागवड केली, ह्या कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचंय पण होत नाही. झालंय काय, कांद्याची अजूनही फुगवण, साईज, वजन, कलर आपल्याला दिसून येत नाही. करायचं तरी कसं, तर त्याचंच उत्तम एक उदाहरण सांगतोय. मागील काही दिवसापूर्वी आपण सांगितलं होतं की कांदा पिकाला वापरायचंय आपल्याला प्रोकेअरचं युनिक. व शेतकरी मित्रांनो, म्हणूनच आपल्याला युनिक वापरल्यामुळं आलेले जबरदस्त रिझल्ट ते सांगण्यासाठी आलोय कुठं, तुमच्या बालेकिल्ल्यात नांदगाव नाशिक या ठिकाणी, आणि आपल्या सोबत आहेत शेतकरी. दादा नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार, माझे नाव विश्वनाथ विठ्ठल दराडे, राहणार पळाशी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बरं दादा, आता मला एक सांगा की हे युनिक तुम्हाला कांदा पिकाला वापरायच्या आधी कशा पद्धतीने तुमचा कांदा होता?
युनिक वापरायच्या अगोदर माझे कांदे अडीच महिने होते होते तर त्याची साईज अशी अक्षरशः सुपारीसारखी सुद्धा झाली नव्हती.
हम्म.
पूर्ण अशा माना लांबलेल्या होत्या त्याच्या.
हा
हा पूर्ण हा रस पातीमध्ये गेला होता पूर्ण, तो तर खाली उतरतच नव्हता.
ओके,
तर हे प्रोपकेअर कंपनीचे युनिकचे दोन स्प्रे घेतले मी.
दोन स्प्रे घेतले.
हो, दोन स्प्रे घेतले. एक पा पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला घेतला आणि एक शेवटचं पाणी भरल्यानंतर एक स्प्रे घेतला, हां, वापसी कंडिशनमध्ये.
हा हा वापसा कंडिशन मध्ये. हा हा
तर मग त्यानंतर अशी चांगली म्हणावी अशी साईज भेटली मला.
म्हणजे कलर, वजन, आकार, रंग,
कलर, वजन, आकार एकदम व्यवस्थित बुवा असं.
म्हणजे तुम्ही प्रोकेअरचं युनिक कांद्याला वापरून खुश आहात, तर आता समाधानी आहात.
प्रोपकेअर कंपनी हां, खुश आहे, समाधानी आहे आम्ही.
तर आता आपल्या व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार प्रोकेअरच्या युनिक बद्दल?
प्रोपकेअर कंपनीचं युनिक हे मी दोन स्प्रे केले आणि वापरलं आहे. इथून पुढे हे स्प्रे वापरणार कायम, आणि तुम्ही पण असे युनिक हे वापरा आणि तुमच्या कांद्याचा अतिशय सुंदर असा साईज बनवा.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कांदा पिकाची आपण लागवड केल्यानंतर खतांचं, औषधांचं, फवारण्यांचं नियोजन करत असतो, पण नेमकी होतं काय की कांद्याची ज्यावेळेस दांडमाट पोगर जाड होतो तर हा दिसून येत नाही, पातींचा फुटवा आपल्याला यामध्ये दिसून येत नाही. विशेष म्हणजे होतं काय, फुगवणीच्याही काळामध्ये कांद्याची फुगवण आपल्याला दिसून येत नाही, अनावश्यक वाढलेल्या माना या खाली देखील बसत नाही. मग त्यावर आपण जबरदस्त जे तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस प्रोकेअरचं युनिक, तर हे वापरलं तरी कधी कसं, तर लक्षात घ्या, कांदा पीक आपलं पंचेचाळीस पन्नास दिवसांच्या दरम्यान पहिली फवारणी करायची आहे, तर दोनशे लिटर पाण्यामध्ये साठ मिली घ्यायचं आहे फक्त युनिक, आणि याची फवारणी कोणत्याही बुरशीनाशकामध्ये त्याचबरोबर खतामध्ये घेऊन करू शकतो. त्यानंतर दुसऱ्या स्टेजमध्ये साठ ते पासष्ट दिवसांच्या दरम्यान युनिकची फवारणी केल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, फुगवण व्हायला सुरुवात होणार आहे. आणि अजूनही फायनल स्टेजची फवारणी जे पातींचा रस खाली उतरेल, दांडमाट पोगर जाड झाला हा खाली उतरेल आणि फुगवण, तर ह्या शेवटच्या स्टेज म्हणजे म्हणजे कांदा काढणीच्या एक पाणी अगोदर कोरड्या रानामध्ये फवारणी करायची युनिकची, दोनशे लिटर पाण्याला साठ मिली आणि अशा पद्धतीने फुगवण करायची. याचं जिवंत लाईव्ह उदाहरण शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांना आलेला अनुभव हा मी तुमच्या समोर सांगितलेला आहे. आता ह्या प्रोकेअरच्या युनिक बद्दल अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास मी नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, यावर तुम्हाला अवश्य फोन करायचा आहे. आणि कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे तर वापरायचं आहे आपल्याला प्रोकेअरचं युनिक. माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.